आज आपण बनवणार आहोत उपवासाची बटाट्याची भाजी. सर्वात प्रथम मी कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यानंतर मी थोडं तेल टाकते आहे कढईमध्ये. तेल तापलं की आपण त्याच्यात जिरं ॲड करणार आहोत. जिरं तडतडलं की मी त्याच्यात मिरची घालणार आहे. मिरची चांगली फ्राय झाली की आपण त्याच्यामध्ये कापलेले बटाट्याचे काप घालणार आहे. चांगले हलवून घेणार आहे. त्याच्यात थोडंसं मीठ ॲड केलं आहे मी आणि आपण हे छान वाफेवर ही भाजी शिजून द्यायची आहे. काही मिनिटांनंतर ही भाजी लगेच शिजते. ही बघा कसा गोल्डन कलर आला आहे भाजीला. एकदम मंद आचेवर मऊ भा मऊ बटाटे होईपर्यंत आपण ही शिजवून घ्यायची आहे. आता मी त्याच्यात थोडा शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. थोडी चिमूटभर साखर ॲड करणार आहे आणि चांगलं परतून घेणार आहे. बघा तुम्हाला दिसत असेल बटाट्याचे कापसुद्धा खूप चांगले मऊ असे शिजले आहेत. झाली आपली बटाट्याची भाजी. बघत असाल तुम्ही, बघा किती छान गोल्डन कलर, तांबूस कलर असा आला आहे आपल्या बटाट्याच्या भाजीला. खूप कमी वेळामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. उपवासासाठी स्पेशल बटाट्याची भाजी बनवून रेडी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. खूप छान चव आहे हिची. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.